एक घास चिवचा एक घास कवचा असं म्हणत अनेकांचं बालपण गेलं. पण आता बालपणीचा तो काळही सरला आणि चिवताई सुद्धा दिसायची कमी झाली. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात झाडांची कत्तल झाली आणि टोलेजंग इमारती आणि मोबाईलचे टॉवर यामध्ये चिवताईच हरवून गेली. गेल्या काही वर्षात चिमण्यांच्या संख्येत कमालीची घट झाली आहे. निसर्ग साखळीतील एक महत्त्वाचा दुवा असलेली आणि गोंडस पक्षी असलेली चिमणी वाचवली पाहिजे याचं गेल्या काही वर्षात मानवाला भान आलं. त्यासाठी सुरू झालेल्या आजच्या जागतिक चिमणी दिनानिमित्त बी न्यूजचं विशेष वृत्त.
दारासमोर असलेलं अंगण, अंगणात लहान मोठी झाडं, त्यावर पक्ष्यांचा किलबिलाट आणि त्या अंगणात बसून एक घास चिऊचा म्हणून आपल्या मुलाला जेवू घालणारी आई. हे चित्र काही वर्षांपूर्वी दिसायचं. मात्र सध्याच्या घरासमोरचं अंगणही गेलं आणि अंगणात येणारे पक्षीही गायब झाले. हाताच्या पंजापेक्षा लहान आकाराची, तुरुतुरु बागडणारी, ऐटीत मान वळवणारी चिऊताई म्हणजे माणसाच्या सानिध्यात वावरणारी पक्ष्यांची एक छोटी पण गोंडस जमात. अगदी पंधरा वीस वर्षांपूर्वी सुद्धा चिमणी सहज दिसायची. त्यावेळी घर, घरासमोर अंगण, अंगणात झाडं झुडपं आणि चिमण्यांचा चिवचिवाट असं चित्र सहजपणे असायचं. पण काळाच्या ओघात सगळंच बदललं. सध्याच्या विज्ञान युगात हिरव्यागार झाडांची संख्या घटली. सिमेंट कॉन्क्रीटच्या उंचच उंच इमारती उभारल्या, त्यावर मोबाईलचे टॉवर दिसू लागले. या मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या विद्युत चुंबकीय लहरी चिमण्यांसाठी घातक ठरू लागल्या. शिवाय हवा, जल, ध्वनी प्रदूषणात वाढ झाल्यानं चिमण्यांनी शहरातून स्थलांतर केलं. त्यातून चिमण्यांची संख्याही घटली. त्यामुळे निसर्गचक्रातील महत्त्वाचा दुवा असलेल्या साखळीला अडथळा निर्माण झाला. लहान मोठे किडे, आळ्या खाणारी चिमणी एक प्रकारे सफाई कर्मचारी म्हणून काम करायची. तिच्या चिवचिवाटानं सकाळ प्रसन्न वाटायची. पण आता चिमण्या दिसेनाशा झाल्यात, त्यांचं अस्तित्वच धोक्यात येऊ लागलंय. मग माणसाला जाग आली आणि अनेक पर्यावरणप्रेमी संस्था, संघटना आणि पर्यावरण मित्र कार्यरत झाले. चिमण्या वाचवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू झाले. चिमण्यांचं नैसर्गिक घरटं उद्ध्वस्त झालं म्हणून त्यांच्यासाठी कृत्रिम घरटी तयार करून चिमण्यांना परत बोलावलं जाऊ लागलं. गेल्या काही वर्षात चिमणी वाचवण्याच्या चळवळीला चांगलं यश येऊ लागलंय.
जगभरात चिमण्यांच्या वेगवेगळ्या जाती आढळतात. भारतात प्रामुख्यानं रान चिमणी, युरेशियन झाड चिमणी, ढाण तीर चिमणी, रिचर्ड तीर चिमणी, पिंगत पीर, लांब चोचीची तीर चिमणी, वृक्षतीर, लाल कंठाची चिमणी अशा जातीच्या चिमण्या आढळतात. त्यांच्या रक्षणासाठी प्रत्येकानं प्रयत्न करण्याची गरज आहे. उन्हाळ्याच्या दिवसात टेरेसवर किंवा गच्चीत, बाल्कनीत मडक्यामध्ये पाणी आणि चिमूटभर धान्य ठेवलं तरी या चिमुकल्या पक्ष्याला जीवदान मिळेल. माणूस म्हणून इतकं जरी केलं तरी ते चिऊताईसाठी खूप मोठा आधार असणार आहे.